Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा, because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
City News, वसा जनसेवेचा.
शेगाव, नांदुरा आणि खामगाव तालुक्यात नागरिक आरोग्याच्या गंभीर संकटात सापडले असून गेल्या पाच महिन्यांपासून ही समस्या अधिक तीव्र होत चालली आहे. डिसेंबरपासून सुरू झालेल्या अचानक केस गळतीच्या प्रकरणाने हजारो नागरिक त्रस्त झाले, अनेकांना टक्कल पडले. त्यानंतर फेब्रुवारी मार्च महिन्यात या रुग्णांच्या नखांमध्ये विद्रुपता दिसू लागली आणि नख गळण्याचं प्रमाणही वाढलं. या साऱ्या लक्षणांमागे शरीरातील सेलेनियमचे वाढलेले प्रमाण असल्याचे नमुने तपासणीत स्पष्ट झाले होते. मात्र आता याच रुग्णांना प्रचंड थकवा आणि चिडचिडेपणा जाणवू लागला आहे. त्यामुळे नागरिकांमध्ये नव्याने भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. आश्चर्याची बाब म्हणजे I C M R सारख्या केंद्रीय संशोधन संस्थेने नमुने गोळा करूनही चार महिने उलटले तरी अद्याप कोणताही अहवाल दिला गेला नाही. संपूर्ण परिसरातील नागरिक सतत बदलणाऱ्या पण गंभीर होणाऱ्या लक्षणांनी त्रस्त आहेत. मात्र स्थानिक प्रशासन आणि केंद्र सरकारच्या पथकांनी केवळ दौरे करून मोकळं झाल्याचा नागरिकांचा आरोप आहे. उपचार, प्रतिबंध किंवा मार्गदर्शन काहीच मिळालेलं नाही. आम्हाला वाऱ्यावर सोडले अशी संतप्त प्रतिक्रिया नागरिक देत असून प्रशासनाच्या ढिसाळपणावर रोष व्यक्त करत आहेत.
प्राथमिक आरोग्य केंद्र बोनगाव अंतर्गत एकूण चार गावांमध्ये एकूण एकोणतीस नखांची समस्या असलेले रुग्ण आढळून आलेले आहेत. आम्ही याच्यावर प्राथमिक उपचार केलेले आहे व पुढील उपचारासाठी सईबाई मोठे उपजिल्हा रुग्णालय शेगाव येथे रुग्णांना संदर्भित करण्यात आलेले आहे. अ, सेलेनियमचे वाढते प्रमाण अ, अ, याच्यामुळे हा ही समस्या असू शकते, हा आमचा प्राथमिक अंदाज आहे.